माळकवट्यात शेतघराला आग, संसारोपयोगी साहित्य आगीच्या भक्षस्थानी. जळीतग्रस्त कुटुंबियांना MK फाउंडेशनचे महादेव कोगनुरे यांनी मानसिक आधार देत केली आर्थिक मदत. दक्षिण सोलापूर तालुक्यातील माळकवठा येथील बगले कुटुंबियाच्या शेतातील राहत्या घरी मंगळवारी रात्री अचानक आग लागून संपूर्ण घर जळून खाक झाले होते. त्यात सुदैवाने जीवितहानी झाली नसली तरी घरातील ज्वारी, गहू, खते, बी बियाणे, शेती अवजारे, साहित्य असे संसारोपयोगी साहित्य आगीच्या भक्ष्यस्थानी सापडून जळून खाक झाले आहेत. त्यामुळं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच MK फाउंडेशनच्या वतीनं तात्काळ दखल घेऊन जळीतग्रस्त नागनाथ बगले व कुटुंबियांची भेट घेऊन घर उभारणीसाठी आर्थिक मदत देत मानसिक आधार दिला आहे. खऱ्या अर्थानं अशा संकटग्रस्त कुटुंबाला सावरण्यासाठी मानसिक आधाराबरोबरच आर्थिक मदतीची गरज असते. म्हणून एक सामाजिक बांधिलकी जपत महादेव कोगनुरे यांनी जळीतग्रस्त कुटुंबियांना नेहमीच मदतीचा हात देऊन एक माणुसकी जपण्याचं काम करत आहेत.
झाल्यामुळं आमचे नेते म्हणा किंवा आमचे अधिकारी साहेब म्हणा, आमचे दैवत म्हणा, ते आमचे महादेव कोगनूर साहेब आज त्यांच्या हस्ते या जळीतग्रस्त कुटुंबियांना फुलं फळाची पाकळी म्हणून आज बंद पाकिट देणार आहेत. त्या दानशूर व्यक्तीला असंच देवाने सदैव त्यांना साथ द्यावं, त्यांची उज्ज्वल यशस्वी व्हावं अशी प्रार्थना करतो ईश्वरचरणी आज. आणि हा चेक किंवा बंद पॅकेट नागनाथ पंचप्पा बगले आणि त्याचे परिवार सहकुटुंब सह आज त्यांनी ते चेक आणि बंद पाकिट स्वीकारावा असं मी त्यांना विनंती करतो.
सोलापूर जिल्ह्यात कोठेही अशा घटना घडल्यास MK फाउंडेशनच्या वतीनं तात्काळ दखल घेऊन मदत पोहोचवली जाते. माळकवट्यात देखील जळीतग्रस्त कुटुंबियांच्या बाबतीतही महादेव कोगनुरे यांनी दाखवलेल्या माणुसकी आणि दातृत्वाबद्दल सर्वत्र चर्चा होत आहेत. या प्रसंगी भाजपाचे ज्येष्ठ नेते हनुमंत कुलकर्णी, सिद्धाराम बगले, ग्रामपंचायत सदस्य आनंदकुमार थोरात, यशवंत वाघमोडे, दत्ता मेत्रे, ओंकार स्वामी, माळकवठा पोलीस पाटील वर्षाराणी बगले, पोलीस पाटील धर्मराज कोळी, पोलीस पाटील अशोक पुजारी, धनराज कोळी, महादेव कोळी, जालिंदर माशाळे, बशीर नदाफ, प्रज्वल प्रचंडे, विनोद गव्हाणे, राहुल घेरडी, सागर मदने, हिमेश सगरे, गजानन मिराखोर आदीसह बहुसंख्य ग्रामस्थ उपस्थित होते.
सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर. आमचा पत्ता Shri SP Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. उत्तम आरोग्यासाठी हवे आरोग्यदायी घर, आपल्या स्वप्नातल्या घर बांधणीसाठी हवे प्रशस्त प्लॉट. होय, आमच्याकडे गट नंबर 195 मध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत रो लाईन प्लॉट्स.
स्वच्छ आरोग्यदायी वातावरण, योग्य दर. 2 एकरात विस्तारलेलं 33 रो लाईन प्लॉट संच. मधोमध प्रशस्त जागा, विद्युत सुविधा. तडवळ स्टेशन चौकापासून हाकेच्या अंतरावर, म्हणजेच अंकलगे रेल्वे गेटच्या बाजूला. कलेक्टर NA, clear title, मंजूर लेआउट, मधोमध राखीव जागा. प्रशस्त जागेत घर बांधणी करा आणि रहा आरोग्यदायी आणि आनंदी. त्वरा करा, मोजकेच प्लॉट्स उपलब्ध. प्रकल्पाचा पत्ता: सद्गुरुनगर, अंकलगे गेटच्या बाजूला, अंकलगे रोड लगत, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9866144425.